हदगाव तालुक्यातील आदिवासी पट्ट्यात असलेले गाव मौजे कोंडूर येथे आदिवासी गावातील जोडणाऱ्या रस्त्याच्या पुलाची बांधकाम निकृष्ट दर्जाचे होत असून सार्वजनिक बांधकाम विभाग याकडे लक्ष देईल का देईल तर कधी असे प्रश्न गावकऱ्यांपुढे निर्माण झाले आहेत शासनाने जर या बोगस पुलाच्या कामाकडे लक्ष दिले नसल्यास भविष्यात याचा फार मोठा धोका निर्माण होऊन शासनाची करोडो रुपयाची व जनसामान्य माणसाचे नुकसान होईल कोंडूर येथील सामाजिक कार्यकर्ते नितीन राठोड यांनी अंदाजपत्रकानुसार काम करावे अशी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले गुत्तेदाराच्या अशा ढिसाळ कामामुळे दहा एम एम गजाळी वापरत असून त्यामध्ये एकही लोखंडी रिंग नसल्याचे आणि माती मिश्रित काम करीत असल्याचे सांगतात तसेच या पुलावरून जाणाऱ्या गावाचा संपर्क मोजे हाळेगाव राळेवाडी कोंडूर या गावाचा संपर्क तुटेल असे गावकऱ्यांचे म्हणणे आहे याकडे सार्वजनिक बांधकाम विभाग भोकर लक्ष देईल का व आदिवासी पट्ट्यातील कामे बोगस होऊ नये यासाठी काही उपाययोजना करेल का व गुत्तेदारांवर कडक कारवाई होईल का हे पाहणे महत्वाचे असेल <coughs> माझं नाव नितीन विठेलराव पवार गाव कोंडूर तालुका जिल्हा नांदेड फुलासंदर्भात मागणी अशी आहे की फुलाचं काम एकदम बोगस होत आहे व इस्टिमेटनुसार काम होत नाही फुलाची रक्कम साडेतीन कोटी ही आहे आणि पुन्हा पूर्ण ते काम चिखल्यामध्ये होत आहे आणि फुलाला दहा एम एम गजाळ वापरलेली आहे सिमेंट एकदम हलक्या प्रकारची सिमेंट वापरलेली आहे तुमची मागणी काय आहे आमची मागणी अशी आहे की आमच्या गावातल्या फुलाचं काम व्यवस्थित व्हावं चांगल्या रीतीने व्हावं चांगली गस्त टाकावं आणि चांगलं व्हावं फुलाचं काम असं चालू होत असेल समजा खराब काम होत असेल तर आम्ही फुलाचं काम बंद करू એ એસ ન્યૂઝ મહારાષ્ટ્રકરિતા નાંદેડ હદગાંવ પ્રતિનિધિ ભગવાન કદમ